तर दिसतायत ना एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत आणि अगदी कमी टायमामध्ये हेल्दी अशा वड्या. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते पालक वड्या. त्यासाठी एक गड्डी पालक घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर ना एका चाळणीमध्ये काढून पूर्ण पाणी निथळून कोरडा करून घेतलेला आहे पालक. तर बघू शकता आता इथं पालक कोरडा झालेला आहे. तर आता हा पालक ना जेवढं होईल तेवढं मी बारीक असा कट करून घेणार आहे. बारीकच कट करून घ्यायचा आहे, कारण की ना जेव्हा वड्या करतो ना आपण मग व्यवस्थित कापल्या जात नाहीत वड्या, त्याच्यासाठी ना पालक बारीक कट करून घ्यायचा आहे. तर आता इथं मी याच पद्धतीनं सगळा पालक बारीक कट करून घेते आहे. तर आता बघू शकता पालक बारीक असा कट करून झालेला आहे. तर आता याला एका आता सगळा पालक मी एका टोपल्यामध्ये काढून घेणार आहे. तर आता बघू शकता.
पहिले याच्यामध्ये लाल तिखट, हळदी पावडर, धने पावडर, ओवा, थोडेसे जिरे, गरम मसाला, थोडंसं मीठ. तर सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे मीठ टाकल्यानंतर. तर आता याच्यामध्ये लागल तेवढं बेसन घालून घ्यायचं आहे आपल्याला. चांगलं मिक्स करून घेते पिलू दोन. तर आता याच्यामध्ये दोन चमचे हे तांदळाचं पीठ, तांदूळाचं पीठ नसेल तर त्याच्यामध्ये ज्वारीचं किंवा गव्हाचं पण घालू शकता. तीळ थोडीशी पांढरी, चवीनुसार मीठ घ्यायचं. तर ना ह्याला पाणी न घालताच चांगलं घट्ट मळून घ्यायचं, नाहीतर ना पातळ होऊ शकतं. पालकाला पाणी सुटतं, त्याच्यामुळं ना जास्त पाणी हे वापरण्याची काहीच गरज नाही आहे. कोथिंबीर. तर ना याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे. अगोदरच टाकायची होती, विसरले, नंतर टाकून घेते मी. मस्त असं मळून झालेलं आहे. तर बघा आता असं झालेलं आहे, बघू शकता. असा गोळा करून घ्यायचा आता आणि याचं ना असं लांबकं करून घ्यायचं असं. तर हे बघा असे रोल करून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. इथं पाणी ठेवले कढईत उकळायला. आता या पाण्यावर ना मी इडली पात्र ठेवून घेते, हे प्लेट, आणि ना आता याच्यामध्ये हे जे रोल केलेले होते ते ठेवून घेते.
हे बघा असे. आणि आता ठेवून घेतल्यानंतर याच्यावर ताट झाकून घेते. मिनटं झालेली आहेत. चांगलं शिजले का बघूया आपले हे. तर बघू शकता छान असे शिजल्यात रोल आपले. हे बघू शकता मस्त असं शिजलेलं आहे, बघू शकता. तेल गरम झाले, आता याच्यामध्ये या वड्या सोडून देते. तर छान असं खरपूस खरपूस ना तळून घ्यायचं आहे बघा. खूप छान आणि टेस्टी होतात आणि असं तेल पण जात नाही बघा जास्त. तर बघू शकता तर बघू शकता हे असे छान असे कुरकुरीत असे आपले पालक वडे तयार आहे बघा. तर बघू शकता किती छान झाले. तर बघू शकता किती कुरकुरीत, हे बघू शकता किती कुरकुरीत झालेले आहेत.
तर कमी गॅसवर छान अशा वड्या तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता खूप छान आणि कुस कुसकुशीत आणि ना कुरकुरीत झालेल्या आहेत. तर बघू शकता तुम्ही किती मस्त झालेले आहेत. तर ना आमच्या दादाला ना पालक खायला बिलकुल आवडत नाही. मग असं काहीतरी नवीन वेगळं बनवून दिलं ना तर खातो तो आवडीनं. तर बघा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर बघू शकता किती छान आणि कुरकुरीत हेल्दी असा वड्या तयार आहेत.